नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण पंच्याण्णव कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला चार हजार सहाशे रुपयांपासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा चार हजार चारशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मिडियम साईज कांदे चार हजार शंभर रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला तीन हजार आठशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. आणि चिंगळी कांदे दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.